गाठी सुरू आहेत. खासदार Shobha Bachhav यांनी उद्धव यांची भेट घेतली. खासदार Balwant Wankhede, माजी मंत्री Yashomati Thakur ही यावेळेला उपस्थित होत्या. Shobha Bachhav या धुळ्यातून महाविकास आघाडीच्या खासदार आहेत. त्यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतली. यावेळी Yashomati Thakur आणि अमरावतीतून Congress चे खासदार Balwant Wankhede सुद्धा उपस्थित होते. या भेटीनंतरची ही दृश्य आहेत.
बिलकुल उद्धव साहेबांची सभा, शरद पवार साहेबांची सभा, आदरणीय राहुल गांधीजींची सभा, आमचे तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सगळे नेते, सगळेजण सोबत होते आणि म्हणूनच हा विजय आम्हाला शक्य झाला.